हाय फ्रेंड, तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज आहेत गणपतीचं विसर्जन 5 दिवसाचं आणि आज आमच्या पण गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आम्ही सगळे आता रेडी झालेलो आहे आणि संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आम्ही आज जाणार आहे गणपती विसर्जनासाठी. तर खूप लांब आहे थोडं, त्यामुळे जायचं आहे. आता पप्पा आहेत ना, दुसरे आजोबा आहेत ना, त्यांचा गणपती सोडायला गेलेत आणि आता नंतर आमचा सोडणार आहे. तोपर्यंत इकडे फोटो वगैरे काढते ते दोघीजणी, मी तुम्हाला दाखवते. तर इथे आहे दीदी आणि ताई फोटो काढतायत आणि ही आहे निधी आणि इकडे पिकू. हाय बोल, हाय हाय बोल. आणि इथे निधी, निधी हाय कर, हाय कर, हाय. आणि इकडे ताई आणि दीदी फोटो काढतायत. आणि इथे आहेत आमचे गणपती बाप्पा. आज गणपती बाप्पा यांना विसर्जन होणार आहेत, त्यामुळे आम्ही सगळी तयारी केली आहे. गणपती बाप्पांना मी हार बनवला आज, हा वरचा. आणि तर बघा, आज शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पांचा आणि इथे मम्मीने सारवून ठेवलं आहे, कारण की इथे आहे ना गणपतीचे उत्तरपूजा करायची रांगोळी टाकून. तर पप्पा गेलेत आणि पप्पा येईपर्यंत आम्ही सगळी तयारी करून ठेवली आहे. चला आता पप्पा येईपर्यंत वाट बघूया पप्पांची. तर आता इथं उत्तरपूजा झालेली आहे, पप्पांनी इथे उत्तरपूजा केली. पप्पा आता आले आणि सगळे रेडी आहेत. आता इथे आरती चालू केली आणि आरती झाल्यानंतर आम्ही आता इथून निघणार आहे गणपती बाप्पांना घेऊन. तर आता इथे उत्तरपूजा झाली, आरती वगैरे झाली आणि इथे दीदी पाय वगैरे पडते आणि आता पाय वगैरे पडून आम्ही आता गणपती बाहेर काढणार आहे. तर चला आता आम्ही पण पाय वगैरे पडून घेतो. पिकू बाप्पा कर, पिकूला बाप्पा कर, पिकूला कर, पिकूला.
अगं मागं घेता तिला अगरबत्ती उचलली.
आणि पप्पांचं इथे चाललंय वरती फुलं वगैरे काढायचं, कारण की आमच्या इथे ना फुलं वगैरे काढून देतात देवासोबत सगळे.
राख्या काढ, ए हिच्या राख्या काढ की.
हां, राखी काढ.
माझ्या गणपती बाप्पा
तर आता गणपती बाहेर काढलेला आहे आणि पप्पा घेणार आहेत गणपती. दादा नाही येणार आहे कारण दादाला बरं नाही आहे. दादाला सलाईन लावून आणले आत्ताच, त्याची तब्येत ठीक नाही आहे. तर आता पप्पा घेणार आहेत डोक्यावर गणपती. सावकाश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
हे दादा चोंबळ नीट कर, वाकडं वाटतं.
व्यवस्थित कर, व्यवस्थित. हां हां, झालं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अरे हिला हे राहिलं दादा.
थोडं मागे घ्या पप्पा.
पप्पा घेईल बरोबर. शूज घाल की. गणपती बाप्पा
मोरया. तर आता चालले पप्पा, आम्ही पण येतो मागून ना पटपट. ताई पिकूला घेते, घेतेस तू?
मी परीला घेते, पिकूल जपणार नाही मला.
हे पेशंट आहे, पेशंट. <laughs> सकाळी सलाईन लावून आलंय.
धर धर, हिचा पिकूचा कोणीतरी उचलला मग.
आणि निधू. तर चला आता आम्ही चाललोय. तर आता आम्ही सगळेजण चाललोय गणपतीसोबत. तर चला आता पिकू आणि निधी पण चालत चालले. सावकाश सावकाश सावकाश. <laughs> तर बघा इकडून आता आहे ना आम्ही गवतातून चाललोय, म्हणजे अशी बाग आहे आंब्याची, तिकडून आम्हाला वाटतंय गणपती पाण्यात सोडण्यासाठी. तर इथे दिदी आहे, पिकू, ताई आणि पप्पा गेलेत पुढे, आणि इकडे मम्मी फाटी घेऊन.
मला मम्मी कर.
<laughs> तर चला आता पाण्यात जाऊ.
मला सांग.
पिकडी. तर आता गणपती आहे ना इथे सोडायला लागलेत. पहिला गणपती घेऊन पण गेलेत तिकडे. दुसरा आहे ना.
हाय हाय.
पिकू पिकू हाय बोल, हाय. याली.
अरे माझा फोटो कोण काढताय? आणि मी पट्टी केली ती कुठे?
सांडली, पडली.
हा ते बघ. तुम्ही परसादी सगळी एका डब्यात घ्या एकदाच आणि मोकळी व्हा.
तर आता शेवटचा आमचा गणपती आहे आणि आमच्या गणपतीचं पण विसर्जन करतायत.
नाही नाही नाही. आणि आता आहे ना आम्ही घरी चाललोय. गणपती वगैरे सोडून झाले आणि आता चाललोय. गणपती बाप्पांना शेवटचाच सोडला आणि आता आम्ही घरी चाललोय. तर किती माणसं भरपूर आहेत, जाताना कोणच नव्हतं. निधी दीदीने निधीला कुठे घेतली वरती खांद्यावर आणि इथे पिक्कू. तर इथे बघा आम्ही आता घरी आलो, गणपती बाप्पा सोडलेत आणि गणपती बाप्पांचं आहे ना आमच्याकडे हा टेबल ठेवतात आणि त्याच्यावरती ना पाट ठेवतात. किती दिवस? उद्याचा एक दिवस ठेवणार, 7 दिवसाचे गणपतीपर्यंत. आणि हा आहे ना नारळ देवाच्या बाजूचा होता गणपतींच्या, तो तिथे आम्ही आता वर्षभर ठेवणार आणि पुढच्या वर्षी गणपतीत ह्याला फोडणार. आणि ते बघा आमच्या इकडे ना 5-6 खडे घेऊन येतात गणपती सोडल्यानंतर पाटावरून. आणि हा गणपतीला उत्तर पूजेला नैवेद्य ठेवला होता तो इथे ठेवला आहे. तर इथे ना पिकूने घेतले सूप. आमच्याकडे तांदूळ पाखडतात, आमच्या इकडे तांदूळ पाखडतात, ते सूप घेतले पिकूने. कर पिकू, खेळ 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 सुपात.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.